वळूयात पुढच्या बातमीकडे. मनसेबाबत सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही, फक्त युती नाही तर नातंही जोडायचंय असं मोठं विधान Sanjay Raut यांनी केलंय. मनसेसोबत युती करण्यासाठी ठाकरे दिलसे तयार, पडदा कधी उघडायचा ते दोघं भाऊ ठरवतील असंही त्यांनी म्हटलंय. आणि ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवर राऊतांनी हे सूचक विधान केलंय. दरम्यान राऊतांनी काय नेमकं विधान केलं आपण पाहूयात.
राज ठाकरे यांच्या दोन्ही मुलाखती, तिन्ही मुलाखती यापेक्षा प्रत्यक्षात काय चाललं हे आम्हाला माहिती आहे. आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे एम एन एस म्हणजे मनसेबरोबर राज ठाकरे यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. आणि कोण काय बोलतंय त्यापेक्षा ठाकरे काय बोलतायत पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही.
तर फक्त युती नाही तर नातंही जोडायचंय असं मोठं विधान Sanjay Raut यांनी केलेलं आहे.